नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलेला असताना एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा विराजमान व्हावेत यासाठी शहरातील मंदिरांमध्ये महिलांकडून देवाला साकडं घातलं जात आहे. मंगळवारी शहरात विविध ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं महिलांनी महाआरती केली. यावेळी आमच्या लाडक्या भाऊरायाला अर्थात एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री पद मिळावं अशी इच्छा व्यक्त करण्यात आली आहे. अशातच ठाण्यातील वागळे इस्टेट विभागातील उपविभाग प्रमुख दत्ता फासले यांच्या वतीनं होम हवन यज्ञ पार पडलाय. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे हे महायुतीचा चेहरा होते. त्यांच्याच नेतृत्वाखाली महायुतीनं निवडणूक लढवली आणि मोठ्या बहुमतानं जिंकली. दोन वर्षांपूर्वी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यापासून एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र सुखी समृद्ध व्हावा यासाठी ते दिवसरात्र काम करतायत. राज्यातील महिलांना स्वावलंबी करतायत. यासाठी त्यांनी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. याच लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पारड्यात भरभरून यश टाकलंय. याचं पूर्ण श्रेय महायुतीचे कॅप्टन म्हणून शिंदे यांना जातं. त्यामुळे ज्या भावाने आम्हाला स्वावलंबी बनवलंय तोच भाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून बसावा अशी इच्छा यावेळी शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
नवग्रह आणि होमची आज या ठिकाणी पूजा घातली, कारण की आम्हाला महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री पाहिजे. कारण की आज एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी महाराष्ट्राची प्रगती केली आहे, तर विचार करा पुढचे जर पाच वर्ष दिले तर किती आणखीन प्रगती होऊ शकते. एवढ्या कमी काळामध्ये जर कोण व्यक्ती एवढा मोठा प्रगती करू शकतो तर आमचं सर्वांची इच्छा आहे. काय बोलता तुम्ही सगळे की आपला एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे. आम्ही आमची म्हणजे या लाडक्या बहिणी पण आहे इकडे, तुम्ही बोलू शकता त्यांच्याशी पण. त्यांची पण इच्छा आहे की आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले पाहिजे. आपल्या सगळ्या शिवसेनेचा शिवसेनेचा आणि हा आवाज शिवसेनेचाच राहणार. तर आमची सर्वांची इच्छा आहे की एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे. त्यासाठी आज आम्ही इथं दोन तासापासून सगळे आपल्या लाडक्या बहिणी, भाऊ, सगळे पदाधिकारी, जोशी काका, सगळे जे आहे प्रकाश सगळे शिंदे साहेब आणि सगळ्यांचे पदाधिकारी एवढे या ठिकाणी उपस्थित की दोन तासापासून हवन करतायत या ठिकाणी आणि नवग्रहाची पूजा घातली आहे की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री पाहिजे. आणि त्या मला आम्हाला खात्री आहे सगळ्या बहिणींना पण की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच होते.
मी उपस्थित राहतात.
या चौदा, पंधरा आणि सोळा या प्रभागांचं हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि आपले दत्ता फसले हे उपविभाग प्रमुख आहेत. इकडे सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा सेनेचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते हे सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मला पण त्यांनी निमंत्रण दिलं की काका तुम्ही पण या. अर्थात हृदयापासून मी पण तीच प्रार्थना करतोय की एवढा चांगला आमचा वागळेतला माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, आमचा सुपुत्र ठाण्याचा, आणि त्यांच्या चेहरा दाखवून, त्यांचा चेहरा बघूनच एवढं मतदान झालेलं आहे, एवढं चांगलं मतदान झालेलं आहे. त्यांच्या विविध योजना, त्यांच्या कल्पकतेने हा विजय प्राप्त झाला. असं लक्षावधी ठाणेकरांचंच नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेचं हे मत म्हण आहे, म्हणणं आहे. आकडा एक भाग आहे, संख्या एक भाग आहे, पण मन एक भाग आहे आणि वास्तव काय आहे ह्याचाही आपण विचार करायला पाहिजे. आमचा स्ट्राईक रेट किती आहे हा पण विचार करा. त्याचबरोबर एकनाथ शिंदेची ही मूळ कल्पना लाडकी बहीण, किती भरभरून प्रतिसाद मिळाला त्याला. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेला गोरगरीब महिलांकरता ते घरघंटी, शिवणाचं मशीन हे दिलं. महिलांना आमच्या त्यावेळेला मी टीएमटीचा सभापती होतो, त्यांनी नुसता एक फोन केला आणि मला सांगितलं उद्यापासून टीएमटीच्या बसेसमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत आणि साठ वर्षावरील स्त्री पुरुषांना विनामूल्य. मी म्हटलं साहेब तुम्हाला मी सांगितलं तसं करा, हे पक्षाच्या हिताकरता आहे. ताबडतोब निर्णय आला, मान्य झाला आणि किती हजारो लोक आता त्याचा लाभ घेत आहेत. अशा विविध योजना, वयोश्री वयोश्री योजना ती पण किती चांगली योजना आहे. अशा विविध योजना त्यांनी आणल्या आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्राचा विकास करताना किती दूरदृष्टीने विचार केला.
ते महादेवाकडे मागितलं.
जय महाराष्ट्र. आज इथे कोपरी पाचपाखाडी विधानसभे अंतर्गत आणि दत्ता फसले यांच्या अ, प्रयत्नाने हे अ, हा महा अ,
नवग्रह.
महापूजा चालू आहे. तर आम्हाला सगळ्यांना शिंदे साहेब म्हणूनच मुख्यमंत्री हवे आहेत आणि आम्ही देवाकडे, महादेवाकडे साकडं घालतो की आमचे अ, श- अ, एकनाथ शिंदे साहेब सर्वांचे लाडके भाई अ, हेच मुख्यमंत्री झाले पाहिजे, अशी आमची देवाकडे प्रार्थना.
देशासाठी शहीद झालेले वीर जवान नेहमी स्मरणात राहावे यासाठी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक बारा सिद्धेश्वर तलाव परिसरात दोन हजार दहा मध्ये शहीद उद्यानाची निर्मिती केली आहे. या उद्यानात गेली पंधरा वर्ष देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांना मानवंदना देण्यात येते. मुंबईत सव्वीस अकरा रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्यात आपल्या वीर जवानांना प्राण गमवावे लागले होते. त्यांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम दरवर्षी केला जातो. या कार्यक्रमाच्या समारोपास महापालिकेचे अग्निशमन दल, पोलीस दल, भारतीय सैनिक यांनी श्रद्धांजली अर्पण केले आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या समवेत बाल युवकांचे देशभक्तीवर सुंदर नृत्य सादर झालंय. त्यावेळी भारतीय सैन्य दलातील कॅप्टन निकम, सेवानिवृत्त captain Raju Shantaram Patil, Naupada police station वरिष्ठ निरीक्षक अभय महाजन, निवृत्त पोलीस अधिकारी सोनवणे, जिल्हा प्रमुख केदार दिघे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वसंत गवाळे, सचिन चव्हाण, ठाणे शहर समन्वयक राम काळे, ठाणे जिल्हा संघटक रेखा खोपकर, शहर संघटक आकांक्षा राणे, महिला उपशहर संघटक मंजिरी धमाले, युवा अधिकारी सौरभ निकम, माजी स्थानिक नगरसेविका नंदिनी राजन विचारे, माजी नगरसेवक मंदार विचारे, परिवहन सदस्य राजेंद्र महाडिक, विभाग प्रमुख जिवाजी कदम, राजू मोरे, शाखा प्रमुख धोंडू मोरे, तानाजी कदम तसेच सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, शिवसेना, युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील लाडक्या बहिणींनी थेट मोदींना पाठवले पत्र. मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांनाच विराजमान करा, लाडक्या बहिणींची मागणी. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं असून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक कल्याणकारी योजना निर्णय घेण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर सर्व लाडक्या बहिणी रस्त्यावर उतरून मंदिरात आरती तर देवाकडे साकडं घालताना पाहायला मिळत आहेत. अशातच ठाण्यातील लाडक्या बहिणींनी आज थेट मोदींना पत्र लिहत मुख्यमंत्रीपदी आमच्या लाडक्या भावाला अर्थात एकनाथ शिंदे यांना विराजमान करा अशी मागणी केली आहे. त्यांनी वर्तकनगर येथील पोस्टाद्वारे हे पत्र मोदींना पाठवलंय. यावेळी काय म्हणाल्यात लाडक्या बहिणी, पाहूयात.
मी रहिवासी आहे. आम्ही सगळ्या गृहिणी आहोत आणि आज ह्या सगळ्या गृहिणी बाहेर पडल्या आहेत फक्त आणि फक्त माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसाठी. कारण की साहेबांनी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक गरीब घरातील स्त्री तिला तिने स्वतःच काहीतरी तिला रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. साहेबांच्या लाडक्या बहीण योजनेमुळे प्रत्येक बहीण ही फक्त मी धनुष्यबाणाला मत देणार, कारण की माझे शिंदे साहेब तिथे आहेत. त्यामुळे धनुष्यबाण आणि शिंदे साहेब हे प्रत्येक घराघरात नाव घेतलं जात आहे. गावात असू दे, शहरात असू दे, कॉलेजच्या मुलांमध्ये असू दे, शेतकऱ्यांमध्ये असू दे, प्रत्येक ठिकाणी फक्त शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब. त्यामुळे आमची मोदीजींना एवढीच रिक्वेस्ट आहे, आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी महाराष्ट्र राज्यातल्या, आमचा महाराष्ट्र फक्त आपल्या शिंदे साहेबांच्या हातातच सुरक्षित आहे. तुम्ही आता बदलापूरची सगळी घटना बघितली, असे जे आहेत जे आपल्या समाजातील महिलांना एकदम तुच्छ स्थान देत आहेत, मुलींवर अन्याय व्हायला लागलेत, हे फक्त आमच्या शिंदे साहेबांनी दिघे साहेबांची जागा घेऊन आज दाखवून दिलेलं आहे की मी असा क्रूर समाजातील अन्याय करणाऱ्या पुरुषांना, तरुण मुलांना कधीही म्हणजे त्यांना अडवू शकतो आणि हे अन्याय थांबवू शकतो आणि हे फक्त आमचे शिंदे साहेबच करू शकतात. त्यामुळे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची अशी विनंती आहे की आम्हाला जो रोजगार मिळाला आहे, आम्हाला जे सन्मानाचं स्थान मिळालं आहे लाडकी बहीण म्हणून, आम्ही हक्काने आमचे शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावे म्हणून मोदीजींना आमची हात जोडून विनंती आहे की आमचा महाराष्ट्र फक्त आणि फक्त आमच्या शिंदे साहेबांच्या हातात सुरक्षित राहू शकतो आणि आम्हाला हा विश्वास आहे मोदीजी की तुम्ही आमच्या या रिक्वेस्टचा नक्की विचार कराल. म्हणून आम्ही तुम्हाला आत्मीयतेने ही साथ घालतोय की आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे फक्त आणि फक्त माननीय एकनाथजी शिंदे साहेबच व्हावेत, ही आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची हात जोडून तुम्हाला विनंती आहे.
साहेबांना आम्ही हे भावनिक पत्र तर लिहिलेलं आहे सर, पण त्याच्या मागे ही खूप मोठी योजना आहे आमच्या साहेबांना आम्ही मुख्यमंत्री बनवावं यासाठी. कारण की हे एकोणीस मुख्यमंत्री झाले तरी असा मुख्यमंत्री झालेलाच नाहीये की जो सगळ्यांचा विचार करतोय. वृद्धांपासून ते आपले स्टुडंट म्हणजे शिकताय शाळेतले मुलं, त्यांचाही त्या साहेबांनी आमचा विचार केलेला आहे. स- वारकरी आपले दवाखान्यांसाठी वृद्धांची सगळ्यांनी त्यांनी सोय केलेली आहे. सगळे म्हणजे भावनिक होऊन ती माऊली सगळ्या जगाचा विचार करते. असाच मुख्यमंत्री आम्हाला परत हवा आहे. म्हणून आमची ह्या सगळ्या लाडक्या बहिणींना घेऊन इथे आम्ही आज आलेलो आहोत. आणि आमची लाडक्या आमचे मोदी जे आहेत, मोदीजी साहेबांना आम्ही हे निवेदन देतो या पत्राद्वारे की तुम्ही आमच्या या लाडक्या साहेबांना, माननीय एकनाथजी साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करावं, अशी आम्ही एक त्यांना एक भावनिक साथ घालत आहोत. म्हणून आम्ही आज इकडे जमलेले आहोत सर्वजण.
रुपाली गुरव, लुईसवाडीमधून. आणि आमची सगळ्या म्हणजे लाडक्या बहिणींची असो किंवा मा- म्हातारी लोक असो, तरुण वर्ग असो, सगळ्यांसाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी खूप अशा म्हणजे योजना त्यांनी राबवल्या आहेत आता. आणि आता जर तर पुढे चालू ठेवायचे असेल तर एकनाथजी शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले तर ते चालू राहू शकतात, अशी आम्हा सर्व महिलांना म्हणजे एक आशा आहे. किंवा दुसरा कोणता मुख्यमंत्री झाले तर ते कागदावरतीच राहतील असं सगळ्यांना वाटतं. म्हणून आमच्या सर्व ठाण्यातील किंवा महाराष्ट्रातील सगळं सगळ्यांची अशी इच्छा आहे की माननीय मोदीजी साहेबांना की आम्हाला मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा हवा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.